हॅलो गाईज, कशा आहेत सर्व? मजेत आहेत? स्वागत तुमचं आजच्या आपल्या ब्लॉग मध्ये. आज आपली ओवळी गावची जत्रा बघू शकता तुम्ही मंडळी. ऐका करा रे. गाईज, गर्दी गर्दी खूप आहे गाईज, बघू शकता. लाईन जाम आहे दर्शनाला. यो बिचारा असा एकटाच फिरते इकडं. बासाकली गाईज, बासाकली. मम्मीचं नाव का तुझे?
हा दीपा गणेश हा पिशा पिशाचा अरे
मम्मीचं नाव का? पप्पाचं नाव का? तू कुठला पोऱ्या? तू कुठं? आ मग तू इथं कसा काय आला? इथं कसा काय आला तू? आ पाणी दाखव. बघ, पाणी बघू शकता गाईज, खूप आलेले आहेत. आणि दोन माकडा इथेच फिरतायत, बघू शकता तुम्ही.
देखो ये देखो.
गया गाईज, बघू शकता आदेश जोशी कोमरवाला, क्रिश म्हात्रे पाणी आणलं काम लावले. ये तो कोंबड्यांच्या घाबरते म्हणून लांबच उभा नाही मेश.
कोंबड्या कुठे?
हा मग सोरू हातांचे हातांचे ना चालू चालू. ए क्रिश, पाणी आण.
अयो काय जत्रा जत्रा.
तर काही आता आम्ही पालखीला चाललो, बघू शकता चेंडर मेंढर सध्या
आम्ही कुर्ते घालून आलो.
हो
चालले चाललेले एकटाच. सगळी चेंडर मेंढर भेटल्या जत्रण,
हम्म, केंद्रा मेंढरा आम्हालाच पहिले. चल रे तू गटारांजा.
सगळी जत्रण भेटल्यान, सगळी जत्रण भेटल्यान. चेंडरा मेंढरा पाळल्या नव्हती पाळल्यान.
नको करू. बरोबर.
ग इकडे बघ, तू तर घरात होता, मी एकटा निघलेलो.
हा मम्मी घरा होतो. एकटा नाही घे.
हो, एकटा आलतो का नाही रे मी चिन्मय?
हो.
मी एकटा आलतो का नाही?
माया बाई.
हा मग अरे बस का.
ते ते आम्हाला कोण देता?
क- मिक्सर.
हो बघ, माझा फोटो बी आहे. भलेच रे, बघू नका.
हा.
का?
ओ.
चला आता
बाय बाय ना.
हिरावले हिरावले.
जाऊ दे.
काय आता पालखी निघलेली आहे, बघू शकता तुम्ही. पालखी निघली गाईज आता. म्हण्या बाई, पालखी निघले, नाचायला या सगळे.
पालखी निघेल गाईज आता थोड्या वेळातच. पालखी पण दाखवू तुम्हाला आम्ही. गाईज, पालखी निघलेली आहे, पालखी निघलेली आहे गाईज. चलो गाईज, बघू शकता गर्द खूप क्राऊड आहे जत्रेत. शेवटी ओवली गावची जत्रा आहे. हे चला रे.
चला चल रे बोंगा वाजवला.
<laughs>
माझ्या अंगणी खेळल्या हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना म्हणतान सोनियाचा हार ग.
अरे हाथ में गजरा फूलों का हार, हे जय जयकार जय जयकार. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांदो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांदो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिराला मोटार.
ये मोटारीचे नादन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान फिराला मोटार कार ग.
तो बोल जायला भूत ब ये म्या हो. बघ रे, परत कर, परत कर, परत कर ना, परत कर.
कर. करणार.